नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, ज्या पद्धतीने आपण ECCDचा फॉर्म भरला, ECCDचा फॉर्म ज्या पद्धतीने आपल्याला गुगल लिंक आली होती, त्याच पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर अशी लिंक आपल्या व्हॉट्सअपवर आलेली आहे आणि ती आल्यानंतर आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपल्याला तो फॉर्म देखील भरून घ्यायचा. तुम्ही वाचू शकता की नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, तुमच्या सुंदर अंगणवाडीचा फोटो खालील दिलेल्या लिंकवर आपल्या अंगणवाडी नावासह आम्हाला जरूर पाठवा. तर आपल्याला ही जी लिंक दिलेली आहे ते हिच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुमच्याकडे जर ही लिंक नसेल तर ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकणार आहे. तर ही लिंक आली की हिच्यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे आणि मी सांगते त्या पद्धतीने तुम्हाला पुढं फोटो तशा पद्धतीने भरून घ्यायचे. बघा, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं असं पेज येईल. ह्या पद्धतीनं पेज आलं का मग तुम्हाला काय करायचं आहे की रिझ्यूम याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने 20/2/2025 वेळसहित येतं तिथं. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इकडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर पेज येईल. बघा, pilot AWW form, hello anganwadi Sevika, please fill this form. तर मग आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्यासमोर नेक्स्ट ऑप्शन येतं, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचा फॉर्म आपण त्याच्यावर नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचा फॉर्म येईल. मग इथं आपल्याला कुठली कुठली माहिती भरायची बघा, please type your full name. मग इथं आपल्याला आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. इथं पूर्ण नाव, आता माझं नाव पुष्पवती चंद्रकांत मोरे, तर इथे मला ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपला जो 10 अंकी व्हॉट्सअपला आपण टीपीच्या ग्रुपला जो मोबाईल नंबर दिलेला आहे किंवा तुमचा व्हॉट्सअप नंबर जो असेल तो तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आपला 11 अंकी कोड क्रमांक इथे अचूक टाकायचा आहे. 11 अंकी कोड क्रमांक, अंगणवाडीचा कोड क्रमांक आपल्याला इथं अचूक टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही अचूक टाकला नाही तर पुढं माहिती ती जातच नाही, त्याच्यामुळे इथं तुम्ही अचूक टाकायचा आहे. आणि याच्यासाठी शक्यतोवर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जर आपण पहिलं पेज, आपण होम पेज ज्याला म्हणतो, ते ओपन केलं का त्याच्यावर आपला 11 अंकी नंबर असतो. इथं पण दिलेलं आहे the code on Poshan Tracker. मग पोषण ट्रॅकरवर आपल्याला कोड नंबर बघायचा आहे आणि तो तसा बघून टाकायचा आहे जर तुम्हाला वाटलं तर. आता माझा कोड नंबर पाठ आहे, परंतु मी तुम्हाला तशा पद्धतीने सांगते. ते टाकून झाल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने माझे नाव भरलेलं आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे, खाली 11 अंकी कोड टाकलेला आहे, असाच आपल्याला देखील टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस नेक्स्टवर क्लिक करणार तर नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला इथे आपला 11 अंकी कोड दिसणार आहे, इथं गावाचं नाव दिसणार आहे, इथं बीटचं नाव दिसणार आहे, इथं प्रोजेक्टचं नाव दिसणार आहे. तर हे आपलं सगळं करेक्ट आहे का हे आपल्याला चेक करायचं आहे. जर करेक्ट असेल तर यस, the information is करेक्टवर click करा आणि तुम्हाला वाटलं no, the code is correct but information is wrong असं वाटलं तर तुम्ही याच्यावर क्लिक करून मग परत ते क्लिअर करू शकता. परंतु जर तुमची क्लिअर असेल तर तुम्ही, आता मी इथं याच्यावर क्लिक केलेलं आहे कारण की माझी माहिती भरलेली अगदी तंतोतंत बरोबर आहे.
जी माझी माहिती आली ती अगदी बरोबर आहे. बीटाचं नाव घोडगाव आलं आहे, चोपडा 1 आलेला आहे, त्याच्यानंतर वेळोदे 225 आलं. अशा पद्धतीने इथं आणि जो UDISC म्हणजे आपला जो अंगणवाडीचा कोड क्रमांक आहे तो देखील 11 अंकी बरोबर आहे. त्याच्यामुळे मी येसवर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर मग मी नेक्स्टवर क्लिक करणार. तर तुम्ही नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला आता इथं दिलेला आहे सिलेक्ट अ फाईल, म्हणजे आपल्याला आता फोटो अपलोड करायचा आहे आपल्या अंगणवाडीच्या. एक तर ॲक्टिव्हिटीचा अपलोड करू शकता किंवा आपल्या अंगणवाडीचं सुंदर छायाचित्र काढलं असेल त्याचा देखील तुम्ही अपलोड करू शकता. तर मी माझ्या अंगणवाडीचा फोटो मी सिलेक्ट केलेला आहे आता. तर याच्यासाठी मला सिलेक्ट अ फाईल याच्यावर मी क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग बघा अशा पद्धतीचे ऑप्शन येतात. मग जर तुम्ही डायरेक्ट अंगणवाडीत भरत असाल तर डायरेक्ट तुम्ही कॅमेराला क्लिक केलं आणि तिथे जरी फोटो काढला तरी डायरेक्ट चालणार आहे. आणि तुमच्याकडे फोटो काढलेला असेल तर मग याच्यासाठी तुम्हाला ह्या ऑप्शनला जावं लागेल, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता मी याच्यावर क्लिक करते कारण की हा फोटो मी आता संध्याकाळी घरी भरत आहे, म्हणजे हा फॉर्म मी घरी भरत आहे, त्याच्यामुळे मी या ऑप्शनला क्लिक करणार. कॅमेऱ्याचं जे ऑप्शन आहे तर हे अंगणवाडी केंद्र डायरेक्ट तुम्ही सोपं तिथंच भरत असाल तर हे वापरायचं आणि नाहीतर मग आपल्याला याच्यातला फोटो आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार. मग याच्यातला तुम्हाला कुठल्या याच्यातनं फोटो घ्यायचा आहे तर मग मी गॅलरीवर सिलेक्ट करणार, कारण की गॅलरीमध्येच आपले फोटो असतात किंवा माय फाईलमध्ये पण गॅलरीमध्ये लगेच सापडतील, तर मी गॅलरीवर क्लिक करणार. तर गॅलरीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की एक दोन ऑप्शन येतात, तर आपल्याला जिथे तुमचा फोटो आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी माझा 2 नंबरचा जो फोटो होता याच्यावर मी क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीचं ऑप्शन येणार. म्हणजे इथं बघा तुमचा क्लिक केल्यानंतर इथे जे दिसत आहे करंट सिलेक्शन, इथं जे आपल्याला दिसत आहे म्हणजे माझा हा फोटो इथं अपलोड झालेला आहे. हा फोटो अपलोड झाला तर इथे अशा पद्धतीचा आलं, म्हणजे समजून घ्या तुमचा फोटो अपलोड झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी नेक्स्टवर क्लिक करणार. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येणार. बघा, you are the end of pilot AWW form, म्हणजे हा जो आपल्या अंगणवाडी सेविकेचा भरायचा फॉर्म आहे हा एंडवर आलेला आहे. Click the button below the submit this form at is the currently fill out, म्हणजे आता सगळं भरून झालेलं आहे. आता सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं की तुमची सगळी माहिती व्यवस्थित भरली गेली तर सबमिटवर क्लिक करायचं. आता मी सबमिटवर क्लिक करणार आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग आपला thank you for filling out of this form, म्हणजे आपला हा फॉर्म अशा पद्धतीने आपल्याला भरायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी जी आपली सुंदर अंगणवाडी जी आपल्याला आहे, जी अंगणवाडीची इमेज आहे, तर ती अशा पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने ECCDचा फॉर्म भरला अगदी सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हा देखील भरून घ्यायचा आहे. आणि आपण आपल्या अंगणवाडीचं जे छायाचित्र आहे ते नक्कीच फोटोच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.